कधी कधी आपण विचार करतो, माझा नवरा खरंच माझ्यावर प्रेम करतो का? तो I love you बोलतो कदाचित, पण खरं प्रेम हे शब्दांत नव्हे, तर वागण्यात दिसतं. प्रेम म्हणजे केवळ गिफ्ट्स नाही, तर आपल्या भावना समजून घेणं, सन्मान देणं आणि सोबत उभं राहणं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नवऱ्याचं खरं प्रेम ओळखायचं तर कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. कारण काही वेळा प्रेम ओरडून सांगावं लागत नाही, ते शांतपणे जाणवतं. तर चला पाहूया त्या 15 खुणा ज्या सांगतात, हो, तुझा नवरा खरंच तुझ्यावर प्रेम करतो. 1. तो तुमचा आदर, सन्मान करतो. जेव्हा नवरा खरोखर प्रेम करतो, तेव्हा तो तुमच्याशी नेहमी आदराने वागतो. तो तुमच्या मतांना महत्त्व देतो, तुमचं ऐकतो आणि तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवतो. भांडण झालं तरी तो अपमानजनक शब्द वापरत नाही. त्याचं वागणं दाखवतं की तुम्ही त्याच्यासाठी केवळ बायको नाही, तर साथीदार आहात. हा सन्मानच खऱ्या प्रेमाचा पाया असतो. 2. तो तुमच्याशी खुलं बोलतो. प्रेम असलेला नवरा आपल्या भावना लपवत नाही. तो दिवसात काय झालं, त्याच्या मनात काय चाललंय, हे सगळं तुमच्याशी शेअर करतो. तो तुमचंही ऐकतो आणि समजून घेण्याचा प्रयत्न करतो. त्याचं बोलणं केवळ शब्द नसून नातं मजबूत करण्याचा प्रयत्न असतो. संवाद हा प्रेमाचा श्वास असतो आणि तो कायम ठेवतो. 3. तो तुमच्या मागे उभा राहतो. तुम्ही एखाद्या अडचणीत असाल तर तो तुमच्यासोबत खंबीरपणे उभा राहतो. तुमच्या निर्णयांना साथ देतो आणि टीका करण्याऐवजी पाठिंबा देतो. त्याला तुमचे यश पाहून अभिमान वाटतो. तो आपण म्हणून विचार करतो, मी नाही. हे दाखवतो की त्याचं प्रेम फक्त शब्दात नाही, तर कृतीत आहे. 4. तो तुमच्यासाठी वेळ काढतो. व्यस्त असतानाही तो तुमच्यासोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करतो. तो तुमच्याशी गप्पा मारतो, एकत्र काहीतरी करायला उत्सुक असतो. कधी छोट्या डेटला घेऊन जातो, तर कधी फक्त चहा सोबत गप्पा मारतो. तो वेळ देतो कारण त्याला माहीत असतं, नातं जगवण्यासाठी वेळ महत्वाचा आहे. हा त्याच्या प्रेमाचा स्पष्ट पुरावा असतो. 5. तो तुमची काळजी घेतो. तुम्ही आजारी असाल, थकल्या असाल किंवा उदास, तो लगेच ओळखतो. तो विचारतो, काय झालं, औषध घेतलं का? अशा छोट्या गोष्टींतूनही प्रेम दिसतं. तो तुमचं हसू परत आणण्यासाठी काहीही करायला तयार असतो. ही काळजी केवळ जबाबदारी नाही, ती भावना असते. जिथे काळजी असते, तिथे प्रेम नक्की असतं.
6. तो लहान गोष्टी लक्षात ठेवतो. तुमचा वाढदिवस, आवडती डिश, आवडता रंग हे सगळं त्याला आठवतं. कधी कधी सरप्राईज देतो, फक्त तुमचं हसू पाहण्यासाठी. या छोट्या गोष्टी त्याच्या मनातली जपणूक दाखवतात. तो तुमच्याकडे लक्ष देतो कारण तुम्ही त्याच्यासाठी खास आहात. ही लक्ष देण्याची सवयच प्रेमाची खूण आहे. 7. तो तुम्हाला जसं आहात तसं स्वीकारतो. तो तुमच्या चुका, सवयी, कमतरता सगळं समजून घेतो. तुम्ही बदलावे म्हणून नाही, तर जसं आहात तसं प्रेम करतो. तो तुम्हाला न्याय करत नाही, तर आधार देतो. त्याचं प्रेम परफेक्ट शोधत नाही, रिअल शोधतं. हेच खरी स्वीकाराची खूण असते. 8. तो तुमच्या आनंदात आनंद मानतो. तुम्ही हसलात की त्याचं मनही उजळतं. तुमचं यश म्हणजे त्याचा अभिमान असतो. तो तुमचं कौतुक इतरांसमोरही करतो. तो तुमच्या आनंदासाठी स्वतःहून प्रयत्न करतो. जेव्हा त्याचा आनंद तुमच्याशी जोडलेला असतो, तेव्हा त्याचं प्रेम खरं असतं. 9. तो तुमच्याशी संयमाने वागतो. भांडण झालं तरी तो शांत राहायचा प्रयत्न करतो. तो समजून घेण्याचा प्रयत्न करतो, ओरडत नाही. त्याला माहीत असतं की शब्द जखम करतात, म्हणून तो विचारपूर्वक बोलतो. तो अहंकाराऐवजी समजुतीला महत्त्व देतो. हे दाखवतो की नातं टिकवणं त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे. 10. तो घर आणि नातं दोन्ही जपतो. तो फक्त जबाबदाऱ्या नाही पार पाडत, तर घरात आनंद ठेवतो. कामाच्या तणावातही तो घरात हसू आणण्याचा प्रयत्न करतो. तो बायकोला घराचं हृदय समजतो. त्याचं वागणं दाखवतं की घर फक्त चार भिंती नाही, तर प्रेमाने बांधलेलं स्थान आहे. जिथे तो प्रयत्न करतो, तिथे प्रेम असतंच. 11. तो तुम्हाला आत्मविश्वास देतो. तो तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतो. तुमचं मन खचलं तरी तो म्हणतो, तू हे करू शकतेस. तो तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवतो आणि ते व्यक्तही करतो. त्याचं प्रेम तुम्हाला आतून मजबूत करतं. असं प्रेम आयुष्यभर प्रेरणा देणारं असतं. 12. तो तुमच्यावर विश्वास ठेवतो. खरं प्रेम असलेला नवरा बायकोवर शंका घेत नाही. तो तुमच्या स्वातंत्र्याचा आदर करतो आणि तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. तो जाणतो की नातं हे नियंत्रणाने नव्हे, तर विश्वासाने टिकतं. जेव्हा तुम्ही बाहेर जाता किंवा काही निर्णय घेता, तो निर्धास्त असतो. हा विश्वासच नात्याला सुरक्षित आणि प्रेमळ बनवतो.
13. तो I love you पेक्षा जास्त कृतीतून दाखवतो. फक्त शब्द नव्हे, तर त्याच्या कृतीतून त्याचं प्रेम दिसतं. तो तुमच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी करतो, जसं की सकाळी चहा बनवणं किंवा तुमचं काम हलकं करणं. तो प्रत्येक प्रसंगात दाखवतो की तुम्ही त्याच्यासाठी महत्त्वाच्या आहात. I love you बोलणं सोपं असतं, पण रोज ते जगणं हे खरं प्रेम असतं. त्याचं वागणंच त्याच्या प्रेमाचं आरशासारखं दर्शन घडवतं. 14. तो तुमचं मन समजून घेतो. कधी तुम्ही काही न बोलताही तो तुमचा मूड ओळखतो. तो विचारतो, काय झालं, आणि मनापासून ऐकतो. तो तुमच्या भावना कमी लेखत नाही, तर त्यांना मान देतो. कधी शब्दांत नाही, पण त्याच्या नजरेतून काळजी जाणवते. असं समजून घेणं म्हणजेच मनाचं नातं, जे केवळ प्रेमानेच बांधलं जातं. 15. तो नातं ताजं ठेवण्यासाठी प्रयत्न करतो. कितीही वर्ष झाली तरी तो नात्यात नवीनपणा ठेवतो. कधी अचानक डेट प्लॅन करतो, कधी फक्त तुमच्यासाठी काही खास बनवतो. तो नातं एकतर्फी होऊ देत नाही, नेहमी काहीतरी नवीन करतो. त्याला माहिती असतं की प्रेम जिवंत ठेवायचं असेल तर प्रयत्न करावे लागतात. हेच प्रयत्न दाखवतात की त्याचं प्रेम आजही ताजं आहे. खरं प्रेम शब्दांत नाही, तर प्रत्येक कृतीत, प्रत्येक नजरेत आणि प्रत्येक क्षणात जाणवतं. जर तुमच्या नवऱ्याचं वागणं यासारखं असेल, तर समजा तुम्ही खरंच भाग्यवान आहात. खरं प्रेम शब्दांमध्ये नाही, ते नजरेत आणि वागण्यात दिसतं. तो तुम्हाला सन्मान देतो, वेळ देतो, तुमचं मन समजून घेतो, हीच प्रेमाची चिन्ह आहेत. कधी तो I love you म्हणत नाही, पण त्याच्या प्रत्येक कृतीतून तो दररोज सांगतो, तू माझ्यासाठी खूप खास आहेस. जर तुम्ही यापैकी काहीतरी अनुभवत असाल, तर समजा तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. कारण सगळ्यांकडे नवरा असतो, पण सगळ्यांकडे प्रेम करणारा नवरा नसतो.